नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज तुम्हाला आम्ही अशी बातमी सांगणार आहोत की ज्यामुळे पंढरपूरच्या विकासाची वल्गना करणाऱ्या नेत्यांचं पितळ उघडं पडणार आहे. तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपुरात लाखो भाविक येतात, तसेच पंढरपुरात देखील अनेक लोकांचे अपघाती मृत्यू होतात. अशा मृतदेहाला ठेवण्यासाठी पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कोणतीही कोल्ड स्टोरेजसारखी व्यवस्था नाही, त्यामुळे मृतदेहाची विटंबना, अवहेलना होते. यासाठी प्रयत्न करणे काळाची गरज आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या लाखो भाविकांना वैद्यकीय सुविधा मिळावी या उद्देशाने पंढरपुरातील उपजिल्हा रुग्णालयाला राज्य शासनाकडून बऱ्याच सेवा सुविधा तसेच मोठा निधी देखील देण्यात येतो. परंतु पंढरपुरातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आजही अनेक सेवा सुविधापासून अनेक लोक रुग्ण वंचित आहेत. इथे देवदर्शनासाठी अनेक लोक येतात, तर अशा काही लोकांचा इथे नैसर्गिक अथवा अपघाती मृत्यू होतो. मात्र यातील काही लोकांची ओळख पटत नाही. अशा ओळख न पटणाऱ्या मृतदेहांना इथे काही दिवस ठेवणे बंधनकारक असते. परंतु या शवविच्छेदन विभागामध्ये मृतदेह सुरक्षित ठेवण्यासाठी कोणतीही तांत्रिक सुविधा नाही. इथे कोल्ड स्टोरेज नसल्याने मृतदेहाची अवहेलना होताना दिसते. तर अशा काही मृतदेहामध्ये आळ्या किडे सुद्धा पडतात. याला जबाबदार कोण? पंढरपुरातील किंगमेकर समजले जाणारे परिचारक मागील चाळीस वर्षापासून इथे सत्ता भोगतात. मात्र त्यांना इथल्या रुग्णांच्या आणि मृतदेहाच्या वेदना कधी समजल्या नाहीत. तर लोकप्रतिनिधी असणारे आमदार समाधान आवताडे हे पंढरपुरातील फक्त मतदानापुरतेच राजकारण करताना दिसत आहेत. तर जनतेच्या सेवा सुविधाबद्दल ते दुर्लक्ष करतात. कारण परिचारकांच्या पंढरपुरात आमदार समाधान आवताडे यांनी लक्ष घालायचे नाही असा छुपा करार चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमोर झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पंढरपुरातील रुग्णांना आणि आलेल्या भाविकांच्या मृतदेहाची अवहेलना थांबवावी असे अनेक सामाजिक संघटनांनी आवाहन केलं आहे.